लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लाज. महाराष्ट्रातले शेतकरी रोज आत्महत्या करतायत, रोज. त्यांची लेकरं अवकाळी पोरके होत आहेत. या स्वराज्याचं लखलखतं नाणं होता माझा बळीराजा, पण तुम्ही तुम्ही त्याला देशोधडीला लावून या महाराष्ट्राच्या नावाला काळीमा फासलाय. पण आता बस बस, कारण मी ते कदापि होऊ देणार नाही. आणि जो कोणी याच्यामध्ये येण्याचा प्रयत्न करेल त्याचा तिथल्या तिथे नायनाट केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, गप्प बसणार नाही, गप्प बसणार नाही. नाव लक्षात ठेव माझं, शिवाजी शहाजी भोसले.
जेव्हा जेव्हा महाराष्ट्राला आमची गरज पडेल आम्ही येणार. ही दिवाळी आम्ही तुमच्याबरोबर साजरी करायला नक्की येतोय. नतद्रष्टांनी फक्त आडवं येऊ नये.